ओम महिषासुरमर्दिनी तुळजापूर निवासिनी आई अंबा भवानीचा उदो उदो. मीन राशीचे राशी भविष्य ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे आणि आपल्या कुलदेवी देवतेचे नाम कमेंटमध्ये लिहा. ऑक्टोबर मासिक राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार ऑक्टोबर महिना मीन राशीसाठी मिश्र किंवा किंचित कमी परिणाम आणू शकतो. प्रथम आपण सूर्याच्या संक्रमणाबद्दल चर्चा करू. या महिन्याच्या सतरा तारखेपर्यंत सूर्य तुमच्या सातव्या घरात असेल, जो सूर्यासाठी अनुकूल स्थिती नाही. सतरा ऑक्टोबर नंतर सूर्य तुमच्या आठव्या घरात दुर्बल स्थितीत असेल, जो अनुकूल स्थिती देखील नाही. या महिन्यात सूर्याकडून अनुकूल परिणामाची अपेक्षा करू नका. सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत मंगळ तुमच्या आठव्या घरात असेल, जो मंगळासाठी कमकुवत स्थिती आहे. सत्तावीस ऑक्टोबर नंतर मंगळाची स्थिती थोडी सुधारेल. एकंदरीत या महिन्यात मंगळाकडून कोणत्याही महत्त्वपूर्ण सहकार्याची अपेक्षा करू नका. तीन ऑक्टोबरपर्यंत बुध तुमच्या सातव्या घरात भ्रमण करेल, जो अनुकूल स्थिती नाही. तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत बुध मोठ्या प्रमाणात अनुकूल परिणाम देऊ शकतो. दरम्यान चोवीस ऑक्टोबर नंतर बुध ग्रह चांगले परिणाम देऊ शकणार नाही. गुरुग्रह महिन्याच्या पहिल्या सहा माहीत सरासरी आणि महिन्याच्या शेवटी अनुकूल परिणाम देऊ शकतो. म्हणजेच या महिन्यात गुरुकडून सरासरीपेक्षा चांगले परिणाम मिळण्याची अपेक्षा आहे. नऊ ऑक्टोबरपर्यंत शुक्र तुमच्या सहाव्या घरात असेल आणि अनुकूल परिणाम देण्यात तो अकार्यक्षम राहील. नंतर तो सातव्या घरात त्याच्या कमकुवत अवस्थेत असेल. शुक्र येथे देखील अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. म्हणजेच या महिन्यात शुक्राकडून कोणत्याही अनुकूलतेची अपेक्षा करू नये. शनी तुमच्या पहिल्या घरात वक्री असेल, म्हणून तुम्ही शनीच्या अनुकूलतेची अपेक्षा करू नये. राहू गुरुच्या नक्षत्रात कुंभ राशीच्या बाराव्या घरात असेल, म्हणजेच राहू बहुतेक बाबतीत साथ देऊ शकणार नाही. केतू शुक्र राशीच्या सिंह राशीत सहाव्या घरात असेल आणि त्यामुळे केतू काही बाबतीत चांगले आणि काही बाबतीत सरासरी परिणाम देऊ शकतो. या सर्व ग्रहांची स्थिती लक्षात घेता आपण असे म्हणू शकतो की हा महिना मिश्रित परिणाम देऊ शकतो किंवा काही बाबतीत कमकुवत देखील होऊ शकतो. म्हणून या महिन्यात सावधगिरीने पुढे जाणे महत्त्वाचे असेल. त्या तुलनेत महिन्याच्या दुसऱ्या भागात तुलनेने चांगले परिणाम मिळू शकतात. या महिन्याच्या पहिल्या सहा माही तुमच्या करिअर घरच्या दृष्टीने तुमच्या करिअर घरचा स्वामी चौथ्या घरात असेल. ही सामान्यतः अनुकूल स्थिती असते. जरी चौथ्या घरात गुरुचे भ्रमण शुभ मानले जात नसले तरी दहाव्या घरात गुरु अनुकूल परिणाम देण्यास प्रवृत्त असेल. त्यामुळे तुमच्या कारकिर्दीत कोणतेही नुकसान होणार नाही आणि तुम्ही तुमची सध्याची स्थिती टिकवून ठेवू शकाल. दरम्यान महिन्याच्या दुसऱ्या सहा माही तुमच्या करिअर घरचा स्वामी गुरु पाचव्या घरात उच्चस्थानी असेल. ही एक अनुकूल स्थिती असेल आणि परिणामी तुम्ही तुमच्या नोकरी किंवा व्यवसायात काही सकारात्मक बदल करण्याचा विचार करू शकता. प्रयोग देखील काळजीपूर्वक केले जाऊ शकतात. व्यवसायाचा ग्रह बुध या महिन्यात फार चांगल्या स्थितीत नसला तरी तो तुम्हाला सरासरीपेक्षा चांगले परिणाम देईल अशी शक्यता आहे. म्हणून तुम्ही व्यवसायात जोखीम घेणे टाळावे किंवा जोखीममुक्त गुंतवणूक करावी. अनुभवी लोकांच्या सल्ल्याने नवीन प्रस्ताव देखील स्वीकारता येतील. नोकरी करणाऱ्या लोकांना काही बाबीबद्दल काही शंका असू शकतात. म्हणून आपण असे म्हणू शकतो की ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा महिना तुम्हाला कामात सरासरीपेक्षा चांगले निकाल देईल.
साधारणपणे जर तुम्ही काळजीपूर्वक काम केले तर सर्व काही अनुकूल राहील. तुमच्या आर्थिक जीवनाबाबत या महिन्यात तुमचा नफा घराचा स्वामी पहिल्या घरात वक्री असेल. जरी नफ्याच्या पहिल्या घराला नफ्याशी जोडलेले मानले जात असले तरी पहिल्या घरात शनीचे संक्रमण अनुकूल मानले जात नाही. शिवाय शनी वक्री असेल, त्यामुळे उत्पन्नाच्या स्रोतामध्ये काही अडथळे येऊ शकतात. विशेषतः लहान कंपन्यांमध्ये किंवा लहान जागांमध्ये काम करणाऱ्यांना त्यांचे पगार थोडे उशिरा मिळू शकतात. तुम्ही सध्या करत असलेल्या कष्टाचे परिणाम त्वरित मिळणार नाहीत, म्हणजे तुम्हाला तिथून नफा मिळवण्यात काही अडचण किंवा विलंब होऊ शकतो. या महिन्यात धनघराच्या स्वामीची स्थिती देखील विशेष अनुकूल नाही. तथापि दुसऱ्या घराचा स्वामी मंगळ सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत दुसऱ्या घरावर दृष्टिक्षेप करेल, म्हणून ते मदत करण्यास तयार असेल. परंतु बचतीच्या बाबतीत कोणतेही मोठे यश दिसत नाही. आपण असे म्हणू शकतो की महिन्याच्या पहिल्या सहा माहीत मिळणाऱ्या अधूनमधून होणाऱ्या नफ्यासह तुम्ही स्वतःला टिकून ठेवाल. या महिन्यात तुम्ही बचत करण्यावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही किंवा जरी तुम्ही केले तरी तुम्ही बचत करू शकणार नाही. महिन्याच्या दुसऱ्या सहा माहीत संपत्तीचा कारक गुरु पाचव्या घरात उच्च स्थानावर असेल आणि तुमच्या नफ्याच्या घराकडे लक्ष देईल. तुम म्हणून तुम्हाला तुमचा नफा आलेख आणखी सुधारायचा असेल, हे शक्य आहे की खूप काटकसर करून तुम्ही काही पैसे वाचवू शकाल. याचा अर्थ असा की हा महिना आर्थिक बाबींसाठी फारसा चांगला राहणार नाही. आम्ही या महिन्याची टीका देखील करणार नाही. हा महिना तुम्हाला आर्थिक बाबीमध्ये मिश्रित परिणाम देऊ शकतो. त्या तुलनेत महिन्याचा दुसरा भाग चांगले परिणाम देत असल्याचे दिसते. ऑक्टोबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीस नुसार ऑक्टोबर महिना तुम्हाला आरोग्याच्या दृष्टिकोनातून सरासरी परिणाम देऊ शकतो. कधीकधी परिणाम सरासरीपेक्षा किंचित कमकुवत असू शकतात. तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा स्वामी गुरु महिन्याच्या पहिल्या घरात आहे आणि तुमच्या चौथ्या घरात आहे, म्हणजे तो अनुकूल किंवा प्रतिकूल असू शकत नाही. महिन्याच्या उत्तरार्धात गुरुग्रह उच्च स्थानाच्या पाचव्या घरात आणि तुमच्या पहिल्या घरात प्रवेश करेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून परिस्थिती खूप चांगली मानली जाते. तथापि प्रतिगामी शनी संपूर्ण महिना लग्नाच्या प्रभावात राहील आणि मंगळ सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत आठव्या घरात राहील. अशा परिस्थितीत तुमच्या खाण्याच्या सवयीमध्ये संयम राखणे खूप महत्त्वाचे आहे. विशेषतः जननेंद्रिय, गुदद्वार इत्यादी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. म्हणून आम्ही तुम्हाला मसालेदार पदार्थ टाळण्याचा सल्ला देतो. आळस सोडून ध्यान, योग आणि इतर पद्धतीचा अवलंब करणे शहाणपणाचे ठरेल. आरोग्यासाठी जबाबदार असलेले सूर्य किंवा चंद्रग्रह तुम्हाला साथ देऊ शकणार नाहीत. अशा प्रकारे आपण असे म्हणू शकतो की महिन्याचा पहिला भाग आरोग्याच्या दृष्टिकोनातून काहीसा कमकुवत आहे, तर दुसरा भाग तुमच्या आरोग्याचे रक्षण आणि जतन करण्यासाठी खूप योग्य असू शकतो. म्हणून आरोग्याच्या दृष्टिकोनातून मासिक मिश्रण सरासरी परिणाम देणारे मानले जाऊ शकते. महिन्याच्या पहिल्या भागात तुमच्या प्रेम जीवनावर कोणताही नकारात्मक ग्रहाचा प्रभाव राहणार नाही, तर महिन्याच्या दुसऱ्या भागात गुरु तुमच्या पाचव्या घरात उच्च स्थानावर संक्रमण करेल किंवा दोन्ही परिस्थिती सामान्यतः तुमच्या बाजूने मानल्या जातील. म्हणून पाचव्या घरात तुम्हाला शक्य तितके सकारात्मक परिणाम द्यावेत. तुमच्या प्रियकराच्या शुद्धतेमुळे तुम्ही तुमच्या प्रेम जीवनाचा आनंद घेऊ शकाल. प्रेम कारक शुक्र किंवा चंद्र फारसा आधार देत नाही. शुक्र नऊ ऑक्टोबरपर्यंत सहाव्या घरात राहील आणि नऊ ऑक्टोबर नंतर शुक्र दूषित होईल.
किंवा दोन्ही परिस्थिती चांगल्या मानल्या जात नाहीत. म्हणून या महिन्यात तुम्हाला शुक्राकडून कोणताही पाठिंबा मिळणार नाही. म्हणून तुम्ही कामुक विचारापासून दूर राहण्याचा सल्ला देखील दिला जातो. प्रेमाला फक्त प्रेम म्हणूनच पाहिले पाहिजे, ते शुद्धपणे पाहिले पाहिजे आणि त्याचा आनंद घेतला पाहिजे. सामाजिक नियमांचे पूर्णपणे पालन करून तुम्ही तुमचे प्रेम जीवन टिकवून ठेवू शकाल. महिन्याच्या उत्तरार्धात विवाहाशी संबंधित बाबीमध्ये प्रगतीसाठी चांगले परिणाम मिळतील. वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर महिन्याच्या पहिल्या सहा माहीत तुमच्या सातव्या घरात सूर्य आणि शनीचा प्रभाव असेल, जो चांगला नाही. तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत तुमच्या सातव्या भावाचा स्वामी बुध आठव्या भावात असेल. आठव्या भावाव्यतिरिक्त बुध चांगला मानला जातो. सातव्या भावाचा स्वामी असल्याने आठव्या भावात असल्याने चांगले मानले जात नाही. म्हणून जर बुध वैवाहिक बाबींना विरोध करत असेल तर तो कोणताही महत्त्वपूर्ण अनुकूलता देऊ शकत नाही. सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत मंगळ आठव्या भावात प्रवास करेल. नऊ ऑक्टोबर नंतर शुक्र सातव्या भावात त्याच्या कमकुवत स्थितीत असेल आणि शनी त्यावर दृष्टी ठेवेल. किंवा सर्व परिस्थिती सूचित करतात की या महिन्यात वैवाहिक जीवनाकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. छोट्या छोट्या गोष्टींना मोठे प्रश्न बनवू देऊ नका. तुमच्या वैवाहिक जीवनात संतुलन राखण्यासाठी एकमेकांची मते आणि सामान्य गोष्टी सहन करण्याचा प्रयत्न करा. ऑक्टोबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीस नुसार ऑक्टोबर महिना तुमच्या कौटुंबिक जीवनात सरासरी परिणाम आणू शकतो. तुमच्या दुसऱ्या घराचा अधिपती मंगळ सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत आठव्या घरात राहील. आठव्या घरात मंगळाचे भ्रमण सामान्यतः अशुभ मानले जाते. तर आठव्या घरात मंगळ असल्याने तो दुसऱ्या घरावर स्वतःच्या घरावर म्हणजेच स्वतःच्या ग्रहावर दृष्टी करेल. या परिस्थितीत तो किरकोळ वाद सोडवण्याचा अडथळा आणणार नाही. जर वाद नियंत्रणाबाहेर गेला तर मंगळ परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न करू शकतो. दुसऱ्या घराचा स्वामी ग्रह गुरु देखील सरासरी परिणाम देईल अशी अपेक्षा आहे. दरम्यान महिन्याच्या उत्तरार्धात सूर्य दुसऱ्या घरावर, जिथे त्याची उच्च राशी मेष स्थित आहे, दृष्टी करेल. सर्वसाधारणपणे या महिन्यात कौटुंबिक बाबीमध्ये तुम्हाला मिश्र परिणाम अनुभवायला मिळतील. या महिन्यात भावंडासोबतचे संबंध थोडे कमकुवत असू शकतात आणि ते टिकवून ठेवावे लागतील. छोट्या छोट्या गोष्टीवरून एकमेकांवर रागवण्याऐवजी शांत राहणे आणि प्रतिक्रिया न देणे फायदेशीर ठरेल. शिवाय घरगुती बाबीमध्ये तुम्हाला सरासरीपेक्षा चांगले परिणाम मिळू शकतात. चौथ्या भावाचा स्वामी बुध या महिन्यात तुम्हाला सरासरीपेक्षा किंवा किंचित चांगले परिणाम देऊ शकतो. महिन्याच्या सहा महिन्यात गुरुग्रह चौथ्या भावात भ्रमण करेल, तर नंतर गुरु पाचव्या भावात उच्चस्थानी असेल. परिणामी तुम्हाला तुमच्या घरगुती जीवनात खूप समाधान मिळेल. याचा अर्थ असा की कुटुंब आणि भावंडाशी संबंधित बाबीमध्ये हा महिना मिश्रित किंवा थोडा कमकुवत असू शकतो, तर घरगुती जीवनासाठी तो सरासरीपेक्षा थोडा चांगला असू शकतो. उपाय आहेत तर मंदिरात हरभरा डाळ दान करा. या महिन्यात कमी मीठ खा आणि शक्य असल्यास रविवारी पूर्णपणे मीठ टाळा. तपकिरी रंगाच्या गायीची सेवा करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar Adhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.